नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मी मनीषा तुमचं घाडी परिवारात खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत अळूचं फतफतं. तर ते कसं करतात तर बघूया. आता सध्या पावसाचा ऋतू चालू झालाय, यायला महिना म्हणजे मे मध्ये पाऊस आलाय आपला खरं, पण आता पावसाच्या सीझनमध्ये आपल्या अळूची पानं ही खूप येतात. म्हणजे जी आपली अळूवडीची असतात ती वेगळी असतात आणि भाजीची असतात ती वेगळी असतात. आता भाजीची अळू याला आता सुरुवात होतील, तर आपण यावेळेला आम्हाला लवकर अळू भेटल्या कारणाने आम्ही आज अळूचं फतफतं करत आहोत. तर चला त्याची रेसिपी तुमच्यावर शेअर करते.
आपण याच्यात आधी.
कशी करायची. अळूचा वडीचा अळू कसा येतो आणि भाजीचा अळू कसा येतो आपण कसा ओळखायचा ते. तर हा आपला भाजीचा अळू, याची पानं पातळ असतात आणि हा देठाकडचा भाग आहे ना थोडा हिरवसर असतो, आणि जो वडीचा अळू असतो त्याची पानं जाड असतात नेहमी, आणि याची पूर्ण दांडी ही काळी एकदम गडद रंगाची असते. तर हा आपला भाजीचा अळू आहे. तर आता मी हा स्वच्छ धुवून घेतलाय, तुम्ही बघू शकता मी स्वच्छ धुवून घेतलाय. आता आपली ही देठं वेगळी करायची आपल्याला, तर मी आधी ती देठं सगळी वेगळी करून घेते. आपल्याला या देठांना टाकून न देता याचा पण आपल्याला या भाजीत म्हणजे अळूच्या फतफत्यात आपल्याला उपयोग करायचा आहे. तर याचा उपयोग कसा करतात ते मी तुम्हाला या व्हिडिओत दाखवते. तर आधी आपण देठं वेगळी करून घेऊ आणि मग मी तुम्हाला दाखवते की कसे चॉप करायचे. तर हे बघा, अशा प्रकारे आपण सगळी देठं वेगळी करून घेतली आणि पानंही वेगळी करून घेतली. आता हा आपल्याला देठाकडचा पाठीमागचा भाग थोडा कट करायचा आहे. हा बघा, हा कट करताना याची साल अशा आपल्याला काढून घ्यायची. तर अशा प्रकारे आपण सर्व देठांची साल आपण काढून घेऊ ही. तर मंडळी बघा, आपण आता ही देठ काढून घेतली सगळी, म्हणजे याची आपण साल काढून घेतली आहे, तर ते आपल्याला कापून घ्यायचे बारीक.
तर हे बघा, हे आपले आता देठ कापून झाली आहेत. आता मी आता मी एका टोपात शेंगदाणे घेतले आहेत. आता याच्यात आपण आपल्या आवडीनुसार काय काय लोक काळे चणे घालतात, काही लोक चण्याची डाळ घालतात, काही लोक शेंगदाणे घालतात. तर आमच्याकडे शेंगदाणे घालून जास्त आवडतं, त्याच्यामुळे मी हे शेंगदाणे घेतले. तर सर्वात आधी मी हे शेंगदाणे धुवून घेतलेत. आता मी एक कुकर एका बाजूला तयार करते याचा, शेंगदाणे धुतलेले. आता त्याच्यात आपण कापलेली देठं ऍड करतोय. याच्यात आपण पाणी घालणार आहोत. आता हे आपल्या जसं आळूची पानं असतील त्या प्रमाणानुसार आपल्याला पाणी घ्यायचंय. तर मी याच्यात पाणी घेतलंय. आता मी याच्यात लाल तिखट टाकते, एक चमचा मी लाल तिखट घेतलाय. आता मी याच्यात काश्मीर मिरची वापरते, याच्यात मी दोन चमचे काश्मीर मिरची पावडर टाकते. हा आपला कलर तिखट म्हणजे तिखट नसतो, कलरसाठी असतो, त्याच्यामुळे हा काश्मीर मिरची पावडर मी इथे दोन चमचे घातलाय. अर्धा चमचा हळद. आता आपण हे मिक्स करून घेऊ. आता याच्यात आपण आळूची पानं कापून टाकूया, मग कुकर लावूया. इथे आपण आता आळू कापून घेऊया. आळू बारीक चिरून घ्यायचं आपल्याला. मंडळी, आता आपण अशी सगळी पानं कापून घेऊया बारीक.
तर हे बघा, हे आता आपला अळू कापून झालाय, चिरून झालाय बारीक. आता आपण हा कुकरमध्ये ऍड करूया. तर हे बघा, आपण याच्यात घातले अळू. आता आपण कुकर लावून घेऊया. आता आपल्याला याचे सात ते आठ चांगल्या शिट्या करून घ्यायच्या. याचे पाच सहा शिट्या करून झाल्या आपल्या. आता हे आपलं चांगलं उकडलंय. आपण आता हे स्मॅश करून घेऊ. आणि मी आता इथे लाल मिरची घेतली आहे एक, याच्यात आपण दोन भाग केले आहेत फोडणीसाठी, आणि लसूण, आणि इथे चिंच भिजत घातली आहे. अळू आपला ना खाजाळू असतो, त्याला खाज असते, खाज यायला नाही पाहिजे म्हणून आपण याच्यात चिंच किंवा आगळ घालू शकतो, पण मी आगळ नाही घालता चिंच घालते. चिंचची आंबट गोड चव त्याच्यामुळे आपल्या फतफताला चांगली चव येते. आता मी इथे चिंच, आता आपण इथे लसूण ठेचून घेऊया. इथे आता मी गॅस चालू करते, फोडणीसाठी तयारी करूया आपण. मी दोन चमचे तेल घेते. इथे आपलं तेल आता तापलंय. आता आपण याच्यात लसूण घालूया.
लसूण आपल्याला चांगली ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायची आहे. मी फोडणीसाठी लाल मिरची घेतली आहे, तर मी त्याच्यातल्या बिया काढून घेतल्या. बिया सकट टाकलं तरी चालतं, पण बिया सकट टाकलं तर त्यात थोडा बियांचा अडूकपणा येतो, त्याच्यामुळे मी बिया काढून टाकलेत. आणि ह्या मी लाल मिरची घेतली आता. आपली चांगली लसूण ब्राऊन झाली का आपल्याला मिरची ऍड करायची याच्यात. इथे चांगली आपल्याला लसूण ब्राऊन करून घ्यायचे, म्हणजे त्याचा अर्क आपला पूर्ण अळूच्या ह्याच्यात उतरला पाहिजे. आता इथे आपली लसूण ब्राऊन झाली आहे. आता मी याच्यात मिरच्या टाकते. मिरची जरा चांगली भाजून घेते, तडतडून घेते. आपली लसूण चांगली ब्राऊन झाली, मी गॅस स्लो करते थोडं. आता याच्यात मी हिंग ऍड करते. हिंग घातले मी आता. आता आपण परतू आणि याच्यात आपण अळूचं मिश्रण घालून घेऊया. आपण इथे अळूचं ऍड केलंय. आता आपल्याला जेवढं पातळ पाहिजे किंवा घट पाहिजे त्यानुसार आपण याच्यात पाणी ऍड करायचे. आता तर मी इथे इथे एवढं पातळ ठेवलंय. मला भाताबरोबर करायचं होतं हे अळूचं, भाताबरोबर एक नंबर लागतं अळूचं फतफतं. मी आता भाताबरोबर करते, मी आता एवढं पातळ ठेवलंय. आता आपण याच्यात चिंच ऍड करू. आता मी इथे चिंचेचा कोळ करून घेते. चिंच आपली भिजत टाकलेली होती. आता मी याचा चिंचेचा कोळ करून घेते. म्हणलं इथे आपला अळू हा काजा अळू आहे, त्याच्यामुळे आपण चिंच व्यवस्थित प्रमाणात ऍड करायचे, नंतर जेणेकरून आपल्याला घशाला थोडं खवखवल्यासारखं म्हणजे खाज आल्यासारखं वाटतं. मग आपण चिंच ही याच्यात व्यवस्थित घालणार आहोत. आणि हे चवीला पण उत्तम लागतं, आंबट गोड. आपण हे चपाती बरोबर, भाकरी बरोबर कशाही सोबत खाऊ शकतो. ते आपल्या इथे चिंचेचा कोळ तयार आहे. आता मी याच्यात चिंचेचा कोळ ऍड करते. हे बघा, आता याच्यात मी गरम मसाला घालते. मी गरम मसाला हा नेहमी एव्हरेस्टचा घालते. एव्हरेस्टच्या गरम मसाला चांगली टेस्ट असते. एक चमचा ते दीड चमचा आपण एव्हरेस्टचा गरम मसाला घालूया. चवीनुसार मीठ.
आता हे आता आपलं एवढं मी पातळ ठेवलंय जरा. आता याला चांगलं उकळून द्यायचंय. आता आपल्याला कमीत कम पाच ते दहा मिनिटं याला चांगली उकळी काढायची आहे. जेवढा आपला अळू कडणार त्याच्यातला म्हणजे आंबटपणा वगैरे व्यवस्थित लागतो, त्याच्यामुळे ते आणखी टेस्टी लागतो. त्याच्यामुळे आता हे आपल्याला चांगलं कडून घ्यायचंय. तर मंडळी हे बघा, आपलं अळूचं फतफतं तिखट आणि आंबट असं चवीचं तयार झालंय. तर रेसिपी आपल्याला आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुढील नवीन रेसिपी बघण्यासाठी आमच्या चॅनलला फॉलो करा.